गणेशाय नमः.
आता आमच्या लग्नाला 12-13 वर्ष झाले. मी एवढ्या दिवस कधी काय बोलले का तुम्हाला? आता त्यांनी तसं वागायलाच म्हणून बोलले ना मी. त्यांचं लक्ष नाही घरात, काय नाही, सारखं ते बाहेर हिंडत असते, तिकडे तिकडे फिरत असतात आणि रेशन काय एवढं एवढंच आणून देतात. बघा आता संपलं, बघा परवा आणून दिलं, संपलं सगळं. आता काय करू मी सांगा बरं?
आता एक तर पावसाच्या दिवसात काम नाही, ते रोजगार नाही, धंदा नाही, हे तुला माहित नाही का? हा, ग्रामीणला राहतोय आपण. तुला अहो, मी तुला किती सांगितलं होतो, माझा एक परवा गॅस संपला पूर्ण, तर मी तुला काय सांगितलं होतं, घरी थोडं सरपणाचा वापर करत जा. तुला तेवढं समजत नाही, तू का करत नाही सरपणाचा वापर?
नाही, मला होत नाही ते चुलीसमोर बसायचं, फुकाचं, माझे डोळे त्यांना हे होते आणि कलर ते काळा पडते, मला नाही होत ते चुलीसमोर बसून.
हा, अगं तुझा कलर काळा पडतोय, पण पैसा कशाचा करता? झाडाला लागते का पैसा?
मग करा ना, काम करा, चांगलं कष्ट करा. उगी इकडे तिकडे कशाला बोंबलत फिरता? मग हिच्या इथं जा आणि तिथं जा.
मला काय म्हणायचं आहे,
घराकडे लक्ष द्या तुम्ही चांगलं. त्यांच्या घराकडे लक्ष नाही, नुसतं बाय गावभर बोंबलत फिरत असतात त्यांनी.
अगं तू माझं ऐक जरा.
एवढं आणून रेशन तर एवढंच आणून दिलं, कसं करायचं सांगा बरं?
अगं भांडण करू नका, ऐका जरा तुम्ही माझं.
मला काय म्हणायचं आहे ऐक, तू एवढं तसं नसतंय. शेवटी कसं आहे माहितीये का, आपण ग्रामीणला राहतोय, इथं कामं कमी असतात का? एखादी मोठी फॅक्टरी बिक्टरी आहे इथं कामाला जायला कुठं? हा, कारखाने ते असतात शहरात, म्हणून तिथं सगळी कामं चालते. ते मला सांगते, गॅस किती महाग झाला माहिती आहे ना तुला?
माहितीये मला, मी पण जपूनच वापरते.
हा, साखरेचा भाव कसे आहेत तुला माहिती आहे ना? आणि तुला एक महत्वाची गोष्ट सांगतो, आपण राहतो खेडेगावात, तर आज 110 रुपये लिटर पेट्रोल आहे. 110 रुपये लिटर पेट्रोल घालत आणि 40 रुपये साखर द्यायचं, केवढ्यात पडते मला सांग बरं तू.
मला काय सांगू,
जरा जपून वापर ना तू.
परपंचा परपंचा हे दोघाचा आहे, दोघांनी बी जरा सहनशीलता घ्या.
पण महागाईचा काय
मीच
तुम्ही बी
विचार करते का नाही तू?
किती म्हणून घ्यायचं, मीच घेत असते सारखं माग.
मावरा जरा तू बी जरा स्वयंपाकात जरा ही करत जा, जरा जळण काठीचा वापर करत जा.
तू जेव की थोडं, सारखं ते चहा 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 करते, खाना पोटाला काहीतरी थोडं.
आणि तो बी सदा,
आपल्या शेतात पीक असते, थोडं खात जा.
काय मी एकटीच चहा पिते का? घरात कोण पाहुणे रावळे येत नाही, मित्र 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 येत नसते का?
अरे सदा तू पण जरा ए सदा,
त्यांना पण करून द्यावं लागते चहा.
काय गो हे आता काय नाही तो काय
काय मी एकटीच चहा पिते?
अरे तू पण सदा ही करत जा, जरा लवकर येत जाऊ, बायकोला संशय यायला नको. बाया जात हुलग्याचा पाळा असतोय.
बघा की सारखं बाहेर जातात त्यांनी,
होय, पण काय बाहेर आहे, काय करतोय
हा,
घरात लक्षच नाही.
मी?
बायांना बुद्धी कमी असते जरा, तू पण जरा लवकर येत की तेवढं झाडून.
आणि तोंड कसं असतं जास्त?
मग आता करणार नाही, बाया जात आहे.
बुद्धी कमी, आमची बुद्धी कमी असते होय हो.
हा, मग आता बाया माणसाचं काय, एकाच बायाने दुसरीला काय सांगितलं, त्या बाईला खरंच वाटत असतं.
मग खरंच आहे ते, ते सांगितलेलं खरंच आहे म्हणून तसं.
कसं काय नाही, जन्मतापासून आमच्या आहे हा.
अगं कोणाचं तर ऐकून काहीतरी करू नको, माझं ऐकतो बाकी.
हा बघ, अध्यक्ष या लागले आता, अध्यक्ष आल्यावर आपण सोक्ष मोक्ष लावू. अध्यक्ष आले
लावा एकदाच सोक्ष मोक्ष. मला तर वैताग आला त्या माणसाचं, काही लक्ष देत नाही माणूस, काय नाही, संसाराकडे लक्ष नाही, काय नाही, नुसतं बोंबलत फिरत असते. फोन आले की लगेच पळतात, फोन आले की लगेच पळतात.
मग त्यात जावं लागतंय, देवाई देवपूजा आहे ती, देवाई देवपूजा करायला भाग्य लागतंय.
मग संन्यास घ्यायचं होतं ना, संन्यास घ्यायचं, कशाला लग्न करायचं? संन्यास घेऊन ते देवाळ्यात बसायचं ना तिथं पूजा करत.
मग देवाधर्माने लग्न केले ती, ही तर मानव आहे.
संन्यास घ्यायचं, सगळ्या गावाचं धोत बसायचं, सगळीकडे जायचं.
आज संन्यास घेऊन जमत असतं, देवा धर्माची लग्न झाले ते, हे तर आता माणूस आहे की.
मला काय म्हणायचं आहे, उगा वटवट करू नको. गॅस जी मरणाचं मागले ते सगळं जरा जपून वापरत जा. तुला काय समजत नाही का सांगितलेलं? हा, कुठे चेहरा काळा पडतो, कुठं काय काळा पडतो, काय काय कातड्याला बघत बसणार का आयुष्यभर? हा.
मला सवय नाही बघा ते चुलीवर सारखं फुकून फुकून माझा घसा गेला माहितीये का?
नाही, पण तू ऐकायलाच
हा,
सवय लावून घ्यायची मावरा जरा,
पाहिजे माझं ना. तू काय कोणाचं ऐकत नाही
डोळ्यातून
परपंच आपला आहे.
आणि माझ्यावर कसं संशय घ्यायची तयारी असते तुला.
पाणी येत आहे. किती सारखं करते की मी अधून मधून नसल्यावर करते
काय तू काय
न
की.
करते? कधी केली बिगली? एक दिवशी चूल पेटवली फक्त तू.
परपंच आपला आहे, दोन पैसे बचत करायचे, आपण बचत करायचे आपल्या प्रपंचाला.
हा,
तुला सांगितलं की ती फळफळ करते, त्याला
काय पण तसं नसतंय.
हो मी करत असते. हो मी
सांगितलं की तू तशी करते.
काय ऐका तू सगळं, तुझं
माझं संसार मी बरोबर करत असते,
अहो मला
सगळं ऐकायला पाहिजे.
ह्यांचं लक्ष नसते संसारात.
काय सांगते माझं लक्ष नसतंय, काय नसतंय.
आता एका माझ्या तर डोक्याला एवढा ताप झाला आहे, येड्याचा धनी होण्यापेक्षा शहाण्याचा चाकूर झालेला बरा वाटाले.
काय ते यायला अवघड आहे सगळं.
हा कसलं झालंय मग तीच मग तो येड्याचा
किती आम्ही कसं सोसत असं.
हा म्हणजे आम्ही येडं आहे हो, आम्ही येडं का?
धनी होण्यापेक्षा शहाण्याचा चाकूर झालेला बरा. मग आता काय तुम्हाला सांगितलं तर कळतच नाही काय.
हा, ह्यांचं लक्ष नसते म्हणून ओरडते मी. काय मला येड लागलाय का ओरडायला?
कसलं लक्ष नसतं ह्या हा वरड मी सांगायला
ह्यांचं लक्ष नाही म्हणून ओरडते मी.
बरं जाऊ दे, सोड.
समजावून त्याला, त्याला मी सांगायला हे करलोय बरं.
बाहेरच्या माणसाने जरा व्यवस्थित बोलत जा तेवढं.
आवला पाणी चहा पाणी काय का नाही?
काय बा ऐकेल ना आता साखर संपली म्हणून बाप.
साखर संपलाय आमच्या घरातून, दूध बीत काय नाही आमच्या घरात
बाजार तो आणून दिला नाही का अजून?
त्या दिवशी दिला की तुम्हाला काय बोललो, आणून दिलता की
आता.
आणला होता का बाजार त्यानं?
संपला.
हा संपलं की किती दिवसाचं आणून दिले त्याने? 8 दिवसाचं आणून दिले. 8 दिवस झाले की संपलं ते तेव्हाच.
आता काय लय अवघड आहे. जाऊ दे मोहरा, जातो आता. काय चहा नाही पाणी नाही काय नाही. जा रे सदा तो बे.
हो तुम्हाला चहाचं पडलंय का? माझा संसार मोडायला आलाय, माझ्या नवऱ्याचं बाहेर लफडं आहे. आता मी उद्या माहेरी जाणार आहे माझ्या निघून.
काय काय नाही तसं काय नाही, आपण संध्याकाळी बघू ते.
मी माझ्या माहेरी जाणार आहे निघून.
अजिबात जाऊ नको, मी हाय, तू काळजी करू नको.
काय ते सोक्ष मोक्ष लावा.
हा, काय काय नाही चहा.
चहा काय मी नंतर न करून देते, चहाचं काय सोडा तुम्ही.
हा नाही नाही,
पहिला माझ्या माझ्या माहेरचं संसाराचं सोक्ष मोक्ष लावा, माझ्या बाहेर नवऱ्याचं बाहेर लफडा आहे.
आज संध्याकाळी सगळं पाक मिटवत असते. उठ रे सदा, जा ते गुरं बिरं सोड जा.
आपण हे ऐकायचं काय बोलाय भाषा असलं असतंय.
ऐकत ऐकत जा तू, तू बाहेर जा जा. काय करू नको मोहरा, गबस मी हाय. त्याला सांगतो समजावून, नाही सांगितलं लावतो तो सटक.
चालतंय हो, सांगा जरा शांत बस.
हा गबस, रडू बिडू नको आता, काय करू नको आहे.
हा.
सांगा त्यांना चार गोष्टी समजावून.
हा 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 सांगतो.
कशा पाय झालं भांडण अजून? आबा बापू कशाला आलती?
काय ते भैड्या त्या मोराला सांगितलं कळत नाही. किती बी सांगितलं का ते बाई येडवणीच करते, तिच्या आईला काय अवघड आहे सगळं.
तुम्ही लोकांच्या पायात आपलं घर मोडता वैराव.
हे घर कशाला नाही कसं आता काय हो आता ते देऊळ बिवळ झाडाला गेलं का त्याला काय वाटतंय ते कोण काय म्हणलं म्हण काय आता तुम्हाला बारकेशाला सांगू बी नाही आम्ही.
मग काय?
आता लय अवघड काम आहे सगळं. असलं काम आहे आणि कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय.
काय तर अवघड करून ठेवचाल तुम्ही. का दोघांच्या मध्ये तिसरा माणूस आला की कोण मिटवणार असते, कोण पेटवणार असते.
अरे बोर
चुकीच आहे ती दुसरा माणूस तिसरा माणूस घरात येणं.
आता आम्हाला लाज वाटायला लागली, आम्ही बारका असून तुम्हाला सांगायचे मोठ्या माणसाला.
बरोबर आहे तुझं बी, पण कसं आहे माहिती आहे का, आता काय नाही लागा, पण आजच्यापासून तुझंच ऐकतो हो. आता ती घरच्या घरी आजच्यापासून आनंदात राहायचा प्रयत्न करतो, हसून खेळून राहताव.
की मग काय
तिच्या आईला जाऊ पण नाही रे, स्वभाव नाही रे नीट बड्या, दुसरं काय नाही, तिचा स्वभाव नीट नसल्यामुळं.
कसं असते, कोण चांगलं सांगते, कोण वाईट सांगते, कोण खोटं जरी असलं तरी त्याला खरं करून सांगणार असते ती.
आपण माझं काहीच नसतंय, तिचा स्वभाव जरा तांबेसा लोक भरेवर घालतील रे तिला.
होय,
काय माहीत कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय.
काय तर अवघड करून ठेवचाल तुम्ही काय.
नाही अवघडचं काय नाही रे, पण काय झालं माहिती आहे का, ते काय म्हणा ते पोरगं कोण तर काय तर सांगून गेलं, पण तुम्ही देवळाकडे कशाला जाता, देवळात काय असतंय, ते बाया बघायला जातो म्हण.
हां,
आता काय माझं वय वय बाया बघायचं.
म्हातारपणी बाया बघत असते ती आहे म्हणा.
ती मका हान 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 आणि मग कधी गेली मग बघ ती वासरू खायला पळ लवकर, बोलण्यात मार खायचा का आपल्याला. त्या आईला देवाधर्मापासून खरं त्रास आहे, किती बी चांगलं वागा काय वागा, पण पोरगं म्हणतंय भाया ते बी खरंच आहे. आपल्या परपंचात तर तिसऱ्या माणसाला बोलवायचं म्हणजे आपल्यात काहीच राहत नाही मग. नाही बघू आता आपणच प्रयत्न करू हसून खेळून राहण्याचा, घेऊ समजावून त्याला काय असतं. चला नाही पण हे तुझं मला पटलं बघा, आपल्या घरात दुसरा माणूस आला आपला एक बार इस्कूल झाला म्हणा, ही नक्की आहे.
कोणी
काय गरज नाही यापुढं कोणाला बोलवत मी नाही, दुसरी दरवाजा बाहेर का माझं चुकीचं आहे, माझा जरा दुसरी दरवाजा बाहेर जाऊ.
कसं असते. हां, नाही बरोबर आहे.
या बोलण्याला आता मी निघतो, झालाय उशीर.
मग काय, जावा जावा.
आणि ती देवळाची काय चाल जात नाही माझी हो, संध्याकाळी अजून जायचा पोतीला जाऊ आहे.
मग काय, जावा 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 जावा.
सदा
बोलाय ना
जरा ते सकाळी या काम होतं जरा थोडं, ते पोराचं लगीन आहे आपल्या
हा होय, येतोय लागणार हा
नव, जरासा पटांगण झाडाच होत.
असं आहे काय?
हा मग जरा थोडं पटांगण आहे घराच्या कडेकडेने, तेवढं थोडं झाडाचं होतं जरा.
हां आता तुम्हाला होत नव्हतं?
हाय थोडं काय काम तुझं घे थोडं काय असेल ते बाबा.
हो
काय मग काय करतो मग?
काय करता? काय म्हणाला? आमचा नवरा का तुम्हाला हमाली करणारा दिसला का? नोकर दिसला का तुमचा?
नाही बाबा, ते करतय म्हणून सांगितलं त्याला.
काय करताय म्हणून सांगितलं? दुसऱ्यांची काय हमाली करण्यासाठी का माझा नवरा? नुसतं देवातून मंदिर जाऊन झाडून आल्या म्हणून काय लगे हमाली हमाली केला का माझ्या नवऱ्याने?
नाही करतय म्हणून सांगितलं मी. मला जातो बाबा, माझी मला गडबड झाली आहे.
तुम्हाला काय हे दिसला का?
हे बाबा करतय म्हणून सांगितलं, मला काय करायचं, मी जातो, माझं माझं काम आहे आधीच.
नोकर दिसला का? काय रे, तुला नोकर समजलंस काय तू? हा म्हाताऱ्या हेरड्या. काय हो, तुम्हाला बघितलं?
अगं वयस्कर माणसं असते, ते नीट बोलावं.
तुम्हाला लोक बघा, ते म्हातारा तुम्हाला कसं सांगत होता काम, म्हणून तर तुम्हाला म्हणत असते मी, तुमची किंमत करीनात लोक. काय पण सांगाले तुम्हाला, काम झाडून काढा, हे करा ते करा,
आता आपण करता म्हणून सांगतो, त्याला काय माहिती आहे ते म्हातारा, त्याला हो म्हणायचं आपलं, त्या पुन्हा काय आपण जायचं का नाही जायचं आपण ठरवू शकत नाही.
काय पण काम सांगाले तुम्हाला, हिथलं स्वच्छ करायला ये, तिथलं धुवायला, हे हे धुवायला. बघा तुमची काय किंमत राहिली का? छाट छाट समजाले तुम्हाला.
जाऊ दे, जा जा आपलं आपलं.
म्हणून म्हणते मी तुम्हाला, स्वतःची किंमत स्वतः ठेवून घ्या.
बरं गेलो का मी? गेल्यावर बोलणार किती बोलशील?
जा चल, तुम्ही तसलेच आहेत.
हा तसलं जाय, मला काय धंदाच नाही, जा तू.
तुमचा काय भरोसा राहिला नाही माझा. हा? गेला तर बघा मग.
हा जा जा, कशाला जातो मला समजत नाही का? जा तू.
अरे देवा, चपाती करपली. या माणसाला एक काम नीट जमत नाही. या माणसाने गॅस लावला म्हणून माझी चपाती करपली. अहो अहो, इकडे या.
काय झालं बॉम्बलाला?
परवा दिवशी तुम्हीच गॅस लावला होता ना?
मग काय झालं? गॅस लावला मग काय झालं?
बघा, तुम्ही गॅस लावला म्हणून सगळ्या चपात्या करपल्या माझ्या. हे बघा.
तुझं न्याय चांगला, तुझं तोंड कुठं असते ते चपात्याकडे करत आहे की जरा.
हो, तुमचं लक्ष नसतंय घरात.
हा माझं लक्ष काय गॅसला असतंय का लक्ष माझं? तू बघ समोर उभारून करणार स्वयंपाक.
काय तुम्ही, तुमचं काय लक्ष नसतंय म्हणून तर माझ्या चपात्या करपल्या सगळ्या.
तुला येत नाही म्हणून सांग की माझ्या अंगावर कशाला टाकायला लागली? असं तसं खाऊ द्या, तूच खा ते, खा तू खा.
हा? काय तुम्ही पण, तुम्हीच खावा, त्या कुत्र्याला फेका नाही तर.
आपके प्यार में देख के आपको।